मेसेज आम्हाला येतात, त्यानुसार आपण काम करतो.
काही काही चुकलं त्याच्यामुळे मेसेज येतात. काही चुकलं.
नाही, चुकलं असं नाही येत मेसेज.
नाही नाही साहेब, पाण्याच्या बाबतीत आहे का नाही, आता त्यांचं पाऊस पडला ना, तर महिनाभर अजून पाणी साठून असतं. ते त्यांच्या मोबाईलमध्ये दिसतोय ना, त्यांना दाखवलं की कसा दिसतो तो ग्राफ, म्हणजे वापसा आहे का नाही, वापसा आहे का नाही हे आत्ता त्यांच्या ह्यात दिसतो. आता जर बघितलं सेंटीबारमध्ये आकडा बघितलं तर 8 ते 9 सेंटीबार आहे, तर आपल्याला 25पर्यंत गेल्यानंतर वापसा येणार आहे. तो आकडा यांना दाखवला.
आणि रोगाचं अलर्ट येतो ना तुम्हाला? हो, रोगाचं येतो आम्हाला एकदा, म्हणजे आता हाच ऊस ज्यावेळेस मे महिन्यामध्ये घेतला त्यावेळेस स्टेम बोरर होल पडत होता आणि ते निदर्शनास आलं, मेसेज आला की स्टेम बोररचा आहे, त्यानंतर 50-60 लोकांचं ते आता पुढच्या वेळेस बऱ्यापैकी त्यांना कसं रिझल्ट ओरिएंटेड बरेचसे लोक असतात, म्हणजे रिझल्ट दिसल्यानंतर मग वापरायला.